नमस्कार मंडळी, आज दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस लासुर स्टेशन बैल बाजार पावसामुळे जरा कमीच भरला आहे. बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे वासरू?
बोले खांडाळा.
काय किंमत सांगता हो याची?
त्याचे पस्तीस हजार.
पस्तीस हजार. दाताला कसा आहे?
चार दात.
छकडीचा आहे का?
नाही नाही, आवता तर सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हा, कायला धरून घ्या.
सगळ्या कामाला चालू आहे मित्रांनो. पस्तीस सांगितले ना?
हम्म.
वडाभर थोडा. पहा मित्रांनो, म्हैसुरी वासरू आहे. दोन दात आहे ना?
चार चार.
चार आहे का? सगळ्या कामाला चालू आहे ना? सगळ्या कामाला चालू आहे.
गाडी वाकर हा, बैल नाही मारीत.
आणा मारायची पण गॅरंटी नाही याची. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
शहात्तर सहासष्ट दहा त्रेचाळीस चौतीस.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
कोण बशी
शेठ नमस्कार.
नमस्ते भाऊ.
काय सांगता हो जोडची किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसा आहे हो जोड?
चार सहा.
चार कोणता आहे?
हाय चार सहा.
चार आणि सहा आहे मित्रांनो. कामात कसे हो?
दोन्ही खाली हाकायची.
दोन्ही खांदी पूर्ण गॅरंटी.
पुरे गॅरंटी.
आणा मारायची सगळी गॅरंटी.
मायक्रो सगळे गॅरंटी.
वाडा बरं भाया थोडे. गावरान बैल जोड आहे मित्रांनो. कुठले शेठ आपण?
परतापूरवाडी.
आपलं नाव?
बशीर भाई.
बघू शकता मित्रांनो, गावरान बैल जोडी आहे, एकदम सारखे वारखे.
बस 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 बस.
पंच्याऐंशी सांगायचे. फायनल किती होते यांचे?
पंच्याहत्तरला देऊ एकदम फायनल.
एकदम फायनल पंच्याहत्तरला होतील का? पंच्याहत्तर हजारला होतील मित्रांनो हे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस सत्त्याण्णव पाच चौतीस.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. गावरान बैल जोड आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आणलेले शेठ आज?
आज आपण पाच बैल आणलेले.
पाच बैल.
हो, याचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
या जोडचे काय सांगता शेठ? पंच्याऐंशी हजार सांगायचे.
हा, म्हणजे पंच्याण्णव सांगतो पण फायनल ठेपा देऊन टाकला पंच्याऐंशी हजार रुपयाचा.
ठेपाच देऊन टाकला का?
हो हो.
कशी आहे जोड दाताला?
ही कडदात करते.
कडदात करते का?
हा, गाडी वाकराला कंप्लीट चालू आहे.
गाडी वाकरायला कंप्लीट,
बायका पोराची गॅरंटी राहील.
आणा मारायची सगळी गॅरंटी,
सगळी गॅरंटी. शंभर रुपये द्यायचे, बैल घरी न्यायचे, झुकवायचे, चार दिवस हाकायचे आणि मग पैसे द्यायचे आपल्याला.
मग पैसे द्यायचे. मित्रांनो बघू शकता वीरगावचे शेठ. आणि शेठ वाडावर थोडी जोड. पहा मित्रांनो, जोड सारखा वारका आहे.
सारखे लय काळू वाळू.
काळू बाळू एकदम सारखे वारखे.
हो,
एकदम क्वालिटीचे आहे मित्रांनो जोड.
Quality quality.
शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव इजाज नूर सय्यद, राहणार वीरगावचं मी, वैजापूर.
वीरगाव, वैजापूर.
मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर झिरो दोन सत्तेचाळीस अठरा.
मित्रांनो, जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आणि आणखी एक ही जोड आहे त्यांची, खिल्लार बैल जोड. या जोडचे काय सांगता शेठ?
यांचे एक पाच.
एक पाच.
हम्म.
हे दाताला कशी?
हे सहा सात आठ.
सहा सहा.
हां,
एक पाच सांगायचे मित्रांनो, दाताला सहा सहा आहे. कामात कसे हो?
संपूर्ण कामाची गॅरंटी राहील. गाडी वखर.
यांना मागणी झाली का?
मागा त्यात
कितीपर्यंत मागितले?
मागा ते पंच्याऐंशीला, दोन कमी नव्वदला.
पंच्याऐंशीला. पहा मित्रांनो, हा पण जोड एक नंबर आहे, खिल्लार बैल जोड आहे. वडाभर थोडे मस्त आहे, खिल्लार बैल जोड आहे क्वालिटीचा.
वा.
पहा मित्रांनो जोड. जर हा जोड कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आणि यांच्या दावणीचे आकर्षण म्हणजे गावरान बैल जोड आहे मित्रांनो. शेठ नमस्कार.
नमस्कार, काय चालू आहे?
मनोरचे शेठ आहे मित्रांनो हे. मनोरमध्ये यांचं राज्य आहे शेठचं.
असं माल कमी आहे ना?
बरं, पस्तीसला काही डोक्यात म्हणून काही वस्तू हाता पायात तळा खोरात पाहते का नाही? हे पस्तीसला आणि चाळीसला बाई हे बैल. अहो आपण बी वस्तू आणतो विकत म्हणून कधी नाही म्हणायची. मग ते बारके बैल सोडले.
आपल्याला काही दलाल बिलाल कोण रुपये नाही.
काहीच नाही, कोणाला द्यायचं नाही घ्यायचं नाही. बोला वस्तू पा
बरं बोला, घेऊन आलो. बरं बोला ना. होईन का ना केलं जाऊ द्या.
पन्नासला ठाऊ नाही हे या नाही, ही नोट जर दिली ना दाजी तुम्ही आता हीच नोट याच्यावर देऊ आपण. तुम्ही म्हणल्यावर पैसे तुम्हाला बैल आपला गॅरंटीचा तर काय नाही नाही.
भाऊ पैसे कुठे दिले तुम्हाला? पैसे अडचण
अहो तुम्हाला मी म्हणलो होतो मी घेऊन जा म्हणून बैल तुम्ही. बैल बी वस्तू बी तशीच आहे ना.
आम्ही गेले शेतकरी पोळ्यासाठी घ्यायच्या, आम्ही माता लावून दिलं सगळी.
अरे ही गौतमीच आहे ना दादा, आईला पैसे लागणारच आहे ना.
आम्हाला काय आलं नाही काय. फक्त हे शेतकरी पोळ्यासाठी.
पैसे लागणारच आहे.
गौतमीला पैसे लागत यात.
आम्ही तीच का लावून दिलं गावताच्या गावताचे. बरं बोला ना, काय घ्यायचं?
नाही नाही म्हणायची इथं नाही चालू चालू.